पर्यटन स्थळ.
पाटील साहेबांनी सांगितलंय, आता इंडिया आघाडीचं सरकार येणार. साहेब, माझा पायगुण लय भारी हा. बघा तुम्ही, मी ज्यावेळेस उमेदवार झालो विधानसभेचं, लोक मला म्हणायचे, याड लागलं काय रे, अरे कुठला जरा इकडे चाललाय, इकडे काय आहे वातावरण? म्हणलं थांबा, बरोबर जुळत असतं. निवडून आलं आणि पवार साहेबांनी अशी काय जादू केली, पवार साहेब, उद्धव साहेब, थोरात साहेब, की महाविकास आघाडीचं सरकार आलं. आता पण बघा, आपण नाही का आपल्या ग्रामीण भागात काय म्हणतात, एखाद्या वयस्कर लोक, मी लहान असताना ऐकायचो, म्हणतात आमची लय पिढ्यांची दरिद्री होती आणि आमच्या पोराचं लग्न झालं, ती सुनबाई आली आणि तिच्या पावलानी इतकी भरभराट आली, सोन्याचा धूर निघतो. तसं आपला पायगुण आहे, सरकार येत असतं इंडिया आघाडीचं 100%.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.